नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे पुन्हा एकदा चॅनलवर सहर्ष स्वागत. शेतकरी मित्रांनो, बघूयात सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. मालेगाव वाशिममध्ये तीनशे नव्वद क्विंटलची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. कमीत कमी चार हजार तर जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितले तर दुसरी बाजार समिती आहे उदगीर. उदगीरमध्ये तीन हजार चारशे एक्क्याऐंशी क्विंटलची आवक आलेली आहे. कमीत कमी चार हजार दोनशे चार हजार चारशे वीस तर जास्तीत जास्त चार हजार चारशे पन्नास रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर माजलगावमध्ये तीनशे चौऱ्याऐंशी क्विंटलची आवक आलेली आहे. कमीत कमी चार हजार तर जास्तीत जास्त चार हजार तीनशे सत्याहत्तर रुपये प्रति क्विंटल मार्केटला बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी तीनशे चौऱ्याऐंशी क्विंटलची आवक आलेली होती. छत्रपती संभाजीनगरमध्ये एक क्विंटलची आवक आलेली आहे. कमीत कमी चार हजार तर जास्तीत जास्त चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव जे आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर लासलगाव विंचूरमध्ये जास्तीत जास्त चार हजार तीनशे तीस रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव लासलगाव विंचूरमध्ये पाहायला मिळत आहे. या ठिकाणी तीनशे पंचवीस क्विंटलची आवक जवळपास आलेली आहे. हे होते सोयाबीनचे बाजारभाव. धन्यवाद.